चैतन्य स्वरूपातून ही सगळे विश्व निर्माण झाली. की त्या चैतन्य स्वरूपाची त्याच्याच रूपाने आपण त्याची पूजा करतो. फूल सुद्धा त्या चैतन्य स्वरूपाचं रूप, गंध सुद्धा चैतन्य स्वरूपाचं रूप, अगरबत्ती म्हटलं तरी ते चैतन्य स्वरूपाचं रूप. मग इथे परत लक्षात आलं पाहिजे, त्या चैतन्य स्वरूपाची आपण जेव्हा पूजा करतो म्हणजे त्या चैतन्य स्वरूपाला त्याचीच रूप त्याला वाहतो. मग ह्याच्यातून आणखीन बोध घेतला पाहिजे की आपणच त्याला वाहिलं पाहिजे, ही खरी पूजा. आपण म्हणून जे आहोत ते आपण सुद्धा त्याचंच रूप आहोत, पण आपण आणि तो वेगळा आहे जे आपण म्हणतो आहोत तिथे दुजेपण येतं, त्याला द्वैत भाव म्हणतात. परमेश्वर वेगळा मी वेगळा असं जेव्हा वाटतं ना त्याला द्वैत. आपण त्या चैतन्य स्वरूपाचं रूप आहोत. म्हणून.